खरं म्हणजे आपण जर याच्यामध्ये बघितलं तर भारतीय विचारांनी प्रेरित असलेली व्यवस्था ही कशी उभी राहू शकते हे या दर्शनाच्या मुळाशी आहे आणि म्हणूनच ज्याचा उल्लेख दीनदयाल शोध संस्थांच्या माध्यमातनं स्वर्गीय आदरणीय नानाजी देशमुखांनी जो प्रकल्प उभा केला त्या प्रकल्पाच्या माध्यमातनं कशा प्रकारे शेतीच्या क्षेत्रामध्ये प्रयोग केले जाऊ शकतात ग्रामजीवन कसं समृद्ध केलं जाऊ शकत या संदर्भात पंडितजींचे विचार प्रत्यक्षात आणण्याचं काम झालेलं आहे आजही आपण पाहतो देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी जो गरीब कल्याणाचा अजेंडा गेल्या दहा वर्षामध्ये चालवला ज्याच्यामुळे या देशामध्ये पंचवीस कोटी गरीब हे गरीबी रेषेच्या वर आले आणि जगाने आश्चर्यचकित होऊन सांगितलं की इतक्या कमी वेळामध्ये जगाच्या पाठीवर गरीबी रेषेतनं बाहेर पंचवीस कोटी लोकांना आणण्याचं काम एक आश्चर्यकारक काम आहे याची प्रेरणा जर कोणी असेल तर तो पंडित दीनदयालजींचा अंत्योदयाचा विचार आहे की ज्या अंत्योदयाच्या आधारावर शेवटच्या माणसाला घर मिळालं पाहिजे शेवटच्या माणसाच्या जीवनात परिवर्तन झालं पाहिजे त्याच्या जीवनामध्ये अत्यावश्यक वस्तू पाणी असेल शौचालय असेल गॅस असेल अन्न असेल ही प्रत्येक गोष्ट मिळाली पाहिजे याच्यावर माननीय मोदीजींनी कार्य केलं प्रत्यक्ष दीनदयालजींच्या विचारांवर काम करत आज विकसित भारताकडे भारताला नेण्याचं काम हे माननीय मोदीजी आहेत विकास भी और विरासत भी अशा प्रकारचा जो मंत्र मोदीजींनी दिलेला आहे तो मंत्र देखील पंडित दीनदयालजी उपाध्याय यांच्याच विचाराने प्रेरित अशा प्रकारचा मंत्र आहे आणि म्हणून अशा प्रकारचे मनीषी असलेले विचारक असलेले पंडित दीनदयालजी उपाध्याय ज्यांनी आपल्या जीवनामध्ये कधीही बडेजाव आणला नाही